रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण ताई, आपल्याला काही इथं ताई भेटलेले आहेत. ताईंना वारीविषयी काय बोलायचंय, चला तर बोलूया ताईविषयी. बोला ताई.
मी ही वारी वीस वर्षापासून करते. मी अहमदाबादवरून येते, पण या वारीसारखी कुठलीही वारी नाही आणि या मेळ्यासारखा कुठलाही मेळा नाही. मी तर म्हणते वैष्णवांचा मेळा म्हणजे कुंभमेळ्यापेक्षा पण अप्रतिम आहे. मी कुंभमेळ्यात नाही गेली, पण इथं मी दरवर्षी येते. म्हणजे मला असं वाटते असा अप्रतिम दृश्य या दुनियात कुठंही नाही. बस पंढरीची वारी म्हणजे सगळ्यात भारी.
वा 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 वा, सर्वांनी टाळ्या वाजून येऊ द्या. खरंच ताई म्हणल्यासारखंच आहे, पंढरीची वारी ही जगात भारी. खूप खूप छान.
अशी वारी.
जय जय रामकृष्ण हरी. सर्वांना माझा जय जय रामकृष्ण हरी. आपण आलेलो आहोत रिंगण सोहळ्यामध्ये. रिंगण सोहळ्यामुळे सर्व भाविक भक्त अगदी आनंदाने आणि जल्लोषाने ते गोळा झालेले आहेत. त्या काकांना काय बोलण्याची इच्छा आहे तर आपण यांना बोलूया. काका, तुमचं नाव सांगा पहिले.
महादेव रामचंद्र चव्हाण, इस्लामपूर.
इस्लामपूरचे आहेत तुम्ही?
हो.
बरोबर. वारी किती वर्ष झालं करता?
आता अठरा वीस वर्ष झाली.
अठरा आणि वीस. बरोबर, अठरा आणि वीस झाली त्यांना वर्ष. एकटेच वारी करता का जोडीनं करता?
नाही, एकटेच आहे आज.
जोडी काम नाही आणीत?
अहो, जोडी अडचण आहे घरी आपल्या, त्याच्यामुळे आज थांबलेले आहे जोडी.
नेमकी तुमची अडचण आहे का दुसरी अडचण आहे?
नाही नाही नाही, माझी काही नाही, घरची अडचण आहे त्याच्यामुळे, घरची अडचण असल्यामुळे एक नाही, सगळे आम्ही सगळं असतो गाववाले.
घरची अडचण आहे. बरोबर बरोबर. मित्रांसोबत येता का? गावाले असते सोबत.
हा, गावाले इस्लामपूरचे असते.
आनंद घेतला वारीचा?
हो, आनंद आहे.
पायी चालले का गाडीत बसले?
काही पायी चाललो, काही गाडीत बसलो.
खरं बोलले, खरं बोलले, मला खोटं बोलता.
हो, काही कारण काय तंबू सेवा आपल्याकडे असते, त्याच्यामुळे गाडीत बी बसावं लागतं.
गाडीत बसात लागतं. तंबू सेवा म्हणले सकाळी तीनला उठणे, सगळं नियोजन करणे, लोकांची सेवा करणे, तंबू ठोकणे म्हणजे.
असं हो, लवकर उठणं लवकर. हो,
छान छान, आज खूप छान. धन्यवाद माऊली.
रामकृष्ण.
रामकृष्ण. मला वारीची परंपरा पूर्वजापासून लाभलेली आहे का तुम्ही सुरू केली आहे?
अं, नाही नाही, पूर्वजापासून आहे, परंपरा बापापासून अखंड अखंड चालवतो आम्ही.
पूर्वजापासून ती परंपरा अखंड तुम्ही चालवत आहात. बरोबर, ठीक आहे.
महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. आपले विष्णूचे हे सगळे भक्त आहेत, यांचा कधीच नाश होत नाही.
अवतार हो ना, हो ना,
याच्या पलीकडे असतील त्याचा होतील, मात्र विष्णूचे जे भक्त भक्त आहेत, वैष्णव जे आहेत आपण सगळे, यांचा कधीच नाश होत नाही.
हो ना. हम्म.
जे आत्मतत्वाला मिळाली, ज्ञानेश्वराच्या ठिकाणी जाऊन मिळाली, ते सखा माझा ज्ञानेश्वर.
वा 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 वा.
हा, म्हणून हे.
खरंच काकांनी अतिशय आध्यात्मिक पद्धतीने आपल्याला इथं माहिती दिलेली आहे. काकांचे खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.